तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून मार्केटमध्ये I P Oचा जो सुळसुळाट चालू होता आणि त्यामध्ये मित्रांनो जे काही प्रॉफिट्स आपल्याला मिळत होते ते तुम्ही स्वतःच्या डोळ्याने ह्या ठिकाणी पाहिलेलेच आहेत. सो मित्रांनो, आणखीन एक नवीन I P O आज मी तुमच्यासाठी ह्या ठिकाणी घेऊन आलेला आहे, जो ह्या ठिकाणी तुम्हाला एक चांगला प्रॉफिट ह्या ठिकाणी कमवून देऊ शकतो. सो मित्रांनो, काही दिवसांआधी मी तुम्हाला एका I P ओबद्दल ह्या ठिकाणी माहिती सांगितली होती, त्याच्यात देखील सबस्क्रिप्शनचे जे काही ह्या ठिकाणी अपडेट्स आहेत ते मी तुम्हाला ह्या ठिकाणी आज देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्याचसोबत जो नवीन I P O आलेला आहे त्याबद्दल सुद्धा डिटेल्स देण्याचा ह्या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण मित्रांनो हे चॅनल आपण आपल्या मराठी मित्रांसाठीच या ठिकाणी चालू केलेलं आहे. सो मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता, आपण चॅनलला म्हणावा तसा सपोर्ट या ठिकाणी करत नाही. सो मित्रांनो, तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे हे सध्या मी तुम्हाला सांगू शकत नाही. सो प्लीज तुमच्या सपोर्टची मला ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो प्लीज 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 चॅनलला सपोर्ट नक्की करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची ताकद ह्या ठिकाणी दाखवून द्या. सो मित्रांनो, चला जास्त वेळ न दौडता सरळ व्हिडिओची सुरुवात करूया. सो मित्रांनो, काही दिवसांआधी मी तुम्हाला ज्या I P ओबद्दल माहिती सांगितली होती त्याचं नाव होतं तुनवाल ई मोटर्स. मग सो मित्रांनो, ही एक काय ई व्हेकल कंपनी आहे, टू व्हीलर व्हेकल्स जे आहे, ई व्हेकल्स जे आहेत, इलेक्ट्रिक व्हेकल्स जे आहेत ते बनवण्याचं काम करते. आणि ह्यामध्ये मित्रांनो मी तुम्हाला असं सांगितलं होतं की I P ओची जी ओपनिंग आहे ती दमदार ह्या ठिकाणी होऊ शकते, पण अनफॉर्च्युनेटली सध्या मार्केटमध्ये ज्या काही निगेटिव्ह सेंटिमेंट्स आहेत त्याच्यामुळे थोडंसं याचं जे काही प्रीमियम आहे, थोडंसं म्हणण्यापेक्षा बरंचसं ह्या ठिकाणी काय पडलेलं आहे, ह्याचं ग्रे मार्केट प्रीमियम ह्या ठिकाणी आपल्याला पडताना दिसत आहे. आता ह्या ठिकाणी सांगितलं जातं की I P O फक्त आठ पॉईंट सत्तेचाळीस टक्क्यांच्या गेनने ह्या ठिकाणी काय होईल, लिस्ट होईल. पण ठीक आहे मित्रांनो, हरकत नाही. लॉसमध्ये लिस्ट होण्यापेक्षा इतक्या पॉझिटिव्ह लिस्टिंगने सुद्धा ह्या ठिकाणी आपण संतुष्ट व्हायचं आहे, कारण लॉस घेण्यापेक्षा ही लिस्टिंगसुद्धा ह्या ठिकाणी चांगली आहे. पण मित्रांनो, माझ्या मते जर मार्केट ह्या ठिकाणी सध्या आणखीन जास्त तेजीत असते तर हा I P O काय झाला असता, चांगल्या पद्धतीनेच ह्या ठिकाणी ओपन झाला असता. फंडामेंटल्स ह्याचे चांगले आहेत, लॉंग टर्ममध्ये नक्कीच तुम्हाला चांगला रिटर्न ह्या ठिकाणी मिळू शकतो. पण I P ओची लिस्टिंग ह्या ग्रे मार्केट प्राईसकडे बघून काही जास्त चांगली होईल असं ह्या ठिकाणी सध्या तरी वाटत नाही आहे. एक फ्लॅट ओपनिंग होऊ शकते, ह्याचे चान्सेस जास्त आहेत. मी सुद्धा अप्लाय केलेला आहे, त्याचं सुद्धा अपडेट मी तुम्हाला नक्कीच कळवेन की हा I P O मला मिळाला की नाही मिळाला आणि जर मिळाला तर मला किती त्यामध्ये फायदा झालेला आहे. सो चला मित्रांनो, आता आपण माहिती घेऊया त्या नवीन I P ओबद्दल जो ह्या ठिकाणी नक्कीच लवकरात लवकर ह्या ठिकाणी लॉन्च होणार आहे. सो मित्रांनो, त्याचं नाव आहे Mangalam Mangalam infra and engineering limited. आता मित्रांनो, ही जी कंपनी नावातूनच तुम्हाला कळालं असेल, एक इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे. आता कंपनी नेमकं काय करते बघा मित्रांनो, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट जे आहेत त्याचबरोबर त्यांना जे काही लागणारं सर्व्हिस आहे आणि त्याचबरोबर जे काही सुपरविजनचं काम आहे ते ही कंपनी ह्या ठिकाणी करते. आता ही कंपनी जे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स ह्या ठिकाणी घेते त्यामध्ये basically highway, bridge, tunnels, okay, आणि त्याचबरोबर ज्या शहरी भागातल्या ज्या काही बिल्डिंग्स आहेत मोठमोठ्या त्यांचं कन्स्ट्रक्शन आणि सर्व्हिलन्स करण्याचं काम ही काय करते कंपनी या ठिकाणी करते. आता मित्रांनो <clears throat> ह्या ठिकाणी कंपनीचे जर आपण ह्या ठिकाणी विचार केला, सो हा एक S M E I P O आहे, कारण लॉट साईज बघूनच तुम्हाला कळालं असेल की हा काय एक S M E I P O आहे. दोन हजार शेअर्सची ह्या ठिकाणी काय लॉट साईज आहे, म्हणजे साधारणतः तुम्हाला एक लाख रुपयांपेक्षा जास्त रक्कम ह्या ठिकाणी गुंतवावी लागणार आहे असं ह्या ठिकाणी सध्या तरी दिसत आहे. आता मित्रांनो S M E I P O जे आहेत ते साधारणतः आता जी काही त्याची ओपनिंग प्राईज असेल, ठीक आहे, ती मॅक्सिमम शंभर टक्के असू शकते, हे तर तुम्हाला आता कळालंच असेल, कारण सेबीने आता जो नवीन रूल आणलेला आहे त्यानुसार मॅक्सिमम जे आपल्याला रिटर्न्स मिळू शकतात ते फक्त आणि फक्त शंभर टक्के मिळू शकतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता मित्रांनो ह्याची जी ओपनिंग <clears throat> date असणार आहे ती असणार आहे चोवीस, ओके, म्हणजे चोवीस जुलैला ओपन होईल आणि सव्वीस जुलैला I P ओची ह्या ठिकाणी क्लोजिंग होणार आहे. ह्या डेट दरम्यान तुम्ही काय करू शकता, ह्या ठिकाणी अप्लाय करू शकता. आणि दोन हजार शेअर्सचा लॉट साईज असणार आहे आणि त्रेपन्न ते छप्पन रुपये, म्हणजे साधारण तुम्ही छप्पन रुपये धरून चला, कारण आपण अप्पर बिडिंगच ह्या ठिकाणी लावतो. सो छप्पन रुपये ह्याचं काय असणार आहे, बिडिंग प्राईस ह्या ठिकाणी असणार आहे. आता मित्रांनो ह्याच्या जर फंडामेंटलचा जर आपण विचार केला, इतर गोष्टी आहेत त्या तुम्ही वाचू शकता, त्याला काही विशेष असं महत्त्व नाही आहे. ओके, म्हणजे किती साईजचा I P O आहे, ओके, त्यामध्ये किती ॲलोकेशन आहे तुमच्यासाठी किंवा एच एन आयसाठी वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तुम्ही वाचू शकता. आता मित्रांनो बघा कंपनीच्या असेट्स आणि जे काही अदर लायबिलिटीज वगैरे आहेत त्यांचा जर आपण ह्या ठिकाणी विचार केला तर तुम्ही पाहू शकता की कंपनीकडे सहाशे शहात्तर लाख म्हणजे किती सहा कोटी शहात्तर लाख रुपयांचे प्रॉफिट आहेत दोन हजार चोवीसमध्ये. आता हे जे प्रॉफिट्स आहेत ते दोन हजार बावीसपेक्षा दुप्पट झालेले आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येत आहेत. आणि जर मित्रांनो विचार केला रिझर्व्सचा, सो रिझर्व्स मित्रांनो चारशे त्रेचाळीस कोटींचे सॉरी चारशे त्रेचाळीस लाख म्हणजेच चार कोटी त्रेचाळीस लाखांचे रिझर्व्स आहेत. आणि कंपनीवर कर्ज बघितले तर चार कोटी सत्तेचाळीस लाखांची कर्ज आहेत. आता मित्रांनो बघा चार कोटी सत्तेचाळीस लाखांची कर्ज, सहा कोटी शहात्तर सॉरी सहा कोटी शहात्तर लाखांचा प्रॉफिट आणि जर रिझर्व्स बघितले तर चार कोटी त्रेचाळीस लाख. सो मित्रांनो ह्या ठिकाणी प्रॉफिट्स आणि रिझर्व्स हे कर्जांपेक्षा जास्त आहेत, म्हणजे कंपनी काय करते एक हेल्दी फायनान्शियल ह्या ठिकाणी कंपनीने मेंटेन केलेले, एक हेल्दी बॅलन्स शीट मेंटेन केलेले हे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आणि जर कंपनीची असेट्स मित्रांनो बघितले तर कंपनीकडे असेट्ससुद्धा ह्या ठिकाणी चांगले आहे, तीन हजार तीनशे अठरा कोटींचे असेट्स आहे. आता I P ओमध्ये एक मोठी गोष्ट असते की त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन जास्त अवेलेबल नसते, त्यामुळे असेट्स कोणत्या टाईपचे आहेत ते मी ह्या ठिकाणी सांगू शकत नाही, ते थांग सांगणं थोडंसं कठीण आहे. आता मित्रांनो ह्या ठिकाणी प्रॉफिट आफ्टर टॅक्स मार्जिन जर बघितलं तर सोळा पॉईंट एक्क्याऐंशी टक्क्यांचं आहे, जे खूप चांगलं प्रॉफिट मार्जिन आहे, जे कंपनीकडे ह्या ठिकाणी काय होतं सगळा बिझनेसमधील खर्च काढल्यानंतर राहत आहे. सो मित्रांनो फंडामेंटल कंपनीचे खूपच जास्त स्ट्रॉंग्स आहेत. आणि मित्रांनो आता आपण ग्रे मार्केट प्राईस थोडंसं बघूया की कंपनीचं ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी कसं आहे. आता मित्रांनो बघा ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी सतरा पॉईंट शहाऐंशी टक्के सांगितलं जाते. आता अर्थातच हे थोडंसं कमी सांगितलं जातं. आता कमी का सांगितलं जातं, कारण सध्या बजेट जवळ आलेलं आहे आणि मार्केट थोडंसं साईडवेज चालत आहे, त्यामुळं I P ओला जो येणारा रिस्पॉन्स आहे आता ओके तो थोडा लोकांचा कमी झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला ह्या प्रीमियममध्ये थोडासा ह्या ठिकाणी घसरण तुम्हाला पाहायला मिळत आहे. ओके, अथवा I P O हा चांगला आहे आणि जो काय आपण ई मो ई व्हेकलचा जो I P O मी तुम्हाला मागे सांगितला होता त्याचासुद्धा फंडामेंटल्स मित्रांनो खूप चांगला आहे, पण फक्त आणि फक्त बजेट जवळ आल्यामुळे थोडासा I P Ocha जो रिस्पॉन्स आहे तो ह्या ठिकाणी लोकांचा काय झालेला आहे, घसरलेला आहे. कारण बजेट कसं डिक्लेअर होईल ते आपण सांगू शकत नाही. तेवीस तारखेला बजेट आहे आणि जो ई व्हीचा I P O आहे आणि त्याचसोबत आपला हा जो I P O आहे तो बजेट नंतर डिक्लेअर होणार आहे. त्यामुळे अनसर्टन्टी खूप जास्त आहे, अनिश्चितता खूप जास्त आहे, त्यामुळे I P Ochi premium ह्या ठिकाणी घसरताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तरीसुद्धा मला अपेक्षा आहे की I P O जे आहेत ते ह्या ठिकाणी फ्लॅट ओपन होण्याचे चान्सेस आहेत, म्हणजे नुकसान जास्त देणार नाहीत. सो मित्रांनो, ह्या I P ओसाठी तुम्ही अप्लाय करू शकता, पण थोडंसं मला वाटतं की बजेट आता असल्यामुळे थोडीशी रिस्की गेम होऊ शकतो. ओके, सो त्यामुळे मला वाटतं की थोडंसं तुम्ही थांबला तरी चालेल आणि ज्यांना रिस्क घ्यायचे ते सुद्धा रिस्क घेऊ शकतात, कारण मित्रांनो फायनली एक इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे. सो बजेटमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरसाठी चांगल्याच गोष्टी ह्या ठिकाणी डिक्लेअर होणार आहेत, त्यामुळे I P O याचा फायदा होऊ शकतो. आणि जरी I P O open झाला तरी फ्लॅट ओपन होईल, नुकसान देणार नाही अशी मला ह्या ठिकाणी काय वाटते, खात्री वाटत आहे. सो मित्रांनो, हा I P O तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, नक्कीच ह्या ठिकाणी सबस्क्राईब करू शकता. सबस्क्रिप्शनच्या ज्या काही डिटेल्स आहेत त्या अद्यापर्यंत आपल्याला मिळाले नाही मिळालेल्या नाही आहेत, कारण अजून I P O सबस्क्रिप्शनसाठी ओपन झालेलं नाही आहे. सो किती पट सबस्क्राईब झाला हे आपल्याला सबस्क्रिप्शनच्या शेवटच्या दिवशीच ह्या ठिकाणी कळणार आहे. सो मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.